नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अ, आपण एक साईडला तळेगावमध्ये पाहतो की आता एक एक उमेदवार जाहीर करत आहेत, पण तळेगावमध्ये तुम्ही महायुतीची घोषणा केलेली आहे, पण लोणावळ्यामध्ये दिसत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तीन दिवसापूर्वी आम्ही तळेगावमध्ये त्या ठिकाणी आमदार सुनील अण्णा शेळके आणि मी स्वतः भारतीय जनता पक्षाची तळेगाव शहराची कार्ड कमिटीने निर्णय केला की जर भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्हाचा नगराध्यक्ष होत असेल तर फक्त तळेगावच्या पातळीवर त्या ठिकाणी आपण युती करावी म्हणून आम्ही तीन दिवसापूर्वी शिक्कामोर्तब केलं. परंतु वडगाव नगरपंचायत असेल, लोणावळा नगरपालिका असेल, आम्ही पहिल्या दिवशी जे सांगितलं लोणावळा नगरपालिकेचा निर्णय लोणावळ्यातले स्थानिक कमिटीच्या विश्वासात घेऊनच होईल किंवा वडगावचा निर्णय स्थानिक कमिटीला विश्वासात घेऊन होईल, हे पहिल्या दिवशी सांगितलं होतं. आणि आजही मी स्पष्ट सांगतो, चर्चा फक्त सुरुवातीच्या टप्प्यात तळेगाव परे पुरती झाली होती. लोणावळ्याचा निर्णय स्थानिक पातळीवर झाल्यानंतरच पुढे जाऊ. लोणावळ्यात भारतीय जनता पक्ष स्वतंत्र स्वतःच्या ताकदीवर आणि वडगाव नगरपंचायत स्वतःच्या ताकदीवर लढणार आहे. आज रात्रीपर्यंत तळेगावच्या काही घडामोडी झाल्या, वरिष्ठ पातळीवरून काही निर्णय झाले, अन्यथा उद्या या संदर्भातला आम्ही अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत.
अ, आज आपण या ठिकाणी पाहतो की सकाळी आम-, विद्यमान आमदारांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी, अ, तुमचा जो फॉर्म्युला आहे लोणावळा आणि तळेगावसाठी त्या ठिकाणी सांगितला होता, तर ते त्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना काल भेटलो. तळेगावच्या बाबतीत कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं. त्या ठिकाणी आमदारांनी आग्रह धरला की लोणावळा हे त्या ठिकाणी आम्हाला मिळालं पाहिजे, परंतु मी त्या ठिकाणी सांगितलं लोणावळ्याच्या बाबतीत स्थानिक पातळीवर चर्चा केल्याशिवाय कुठला निर्णय होणार नाही. काल रात्री लोणावळ्यात आम्ही स्थानिक पातळीवर चर्चा केली आणि स्वतंत्र भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर येणाऱ्या निवडणुकीत सत्तावीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. पहिल्या टप्प्यात आम्ही अकरा उमेदवारांची यादी केली. उद्या अकरा वाजता नगराध्यक्ष आणि उर्वरित उमेदवारांची यादी आम्ही लोणावळ्यात घोषित करत आहोत.
याचा अर्थ असा होतो की लोणावळ्यात तुम्ही स्वबळावर निवडणूक लढणार आहात.
त्या त्या ठिकाणच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत. शेवटी कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे आमचं काम आहे. कार्यकर्ता जो निर्णय सांगल त्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.